नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे नवरात्री स्पेशल उपवासाचे साबुदाण्याचे पराठे आणि शेंगदाण्याची चटणी. तर रेसिपी पूर्ण बघा. माझी ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्रायबर नक्कीच करा. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये मी दीड वाटी साबुदाणा थोडासा भाजून घेतला आहे. एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचा आहे आणि ते काढून घेतला आहे. आता थोडा थंड होऊ द्यायचा त्याला. आणि इथे मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे भाजून घेत आहे. आता हे पण मी काढून घेतले आणि हा साबुदाणा थंड झाला आहे. आता याला ना मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता, आता मी याला ना बारीक करून घेत आहे. याचं आपल्याला असं पीठ बनवायचं आहे या साबुदाण्याचं. आता मी बारीक करून घेतलं आहे. आता याला चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर चाळून घेतल्याने काय होईल ना, जे साबुदाणा वाटला नाही गेला ना तो चाळणीत वरतीच राहील आणि याचे पराठे छान बनतील. तर नवरात्रीचे नऊ दिवस उपवास असतात उपवास असतात तर तुम्ही अशा प्रकारे एक एका दिवशी नक्कीच साबुदाण्याचे पर पराठे ट्राय करून बघा, खूप छान लागतात. आणि आपल्याला रोजच साबुदाण्याची खिचडी किंवा भगर किंवा असं काही खाऊन कंटाळा आला असेल ना, तर तुम्ही या प्रकारे साबुदाण्याचे पराठे नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागतात. आता इथे मी ना दोन बटाटे उकडून घेतले. तुम्ही दोन ऐवजी जास्त पण बटाटे घेऊ शकता, पण मी इथे दोन घेतलेत. म्हणजे दीड वाटी साबुदाण्याला दोन बटाटे घेतले. तुम्ही जास्त बटाटे पण घेऊ शकता. आता हे बटाटे मी उकडून घेतले, सोलून घेतलेत आणि थंड करून याच्यात किसून टाकत आहे. आता बघू शकता, असे किसून सर्व टाकायचं आणि याला याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता इथे मी सेंध मीठ वापरलं आहे, उपवासाचं मीठ. तर तुम्हाला जर उपवासासाठी नसतील बनवायचे हे ना, तर याच्यामध्ये तुम्ही जिरे, थोडीशी मिरची, कोथिंबीर हे सर्व टाकून पण करू शकता. आणि जर उपवासासाठी बनवायचं असेल तर काही न टाकता फक्त मीठ टाकायचं आहे. आता मी उपवासासाठी बनवत आहे म्हणून मी फक्त इथे मीठ टाकलं आहे. तर मीठ टाकून ना याला छान मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून ना छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. पिठा या साबुदाण्याच्या पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा आहे. आता हे साबुदाणा फुगतो, पाणी आपण याच्यात पाणी टाकलं तर तो फुगतो, त्यानुसार आपण थोडं थोडं पाणी टाकायचं. एकदा सर्व पाणी नाही टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकूनच याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता असा घट्टसर गोळा मळायचा. आता इथे पण मला थोडंसं कडकच वाटतं वाटत आहे हे पीठ, म्हणून मी याच्यात थोडं परत पाणी टाकलं आहे. आता हे बघा, मी थोडं थोडं करूनच पाणी टाकून घेत आहे. असं थोडं थोडंच पाणी टाकून याला मळून घ्यायचं, एकदाच भस्कन पाणी नाही टाकून द्यायचं. तर काय करायचं आहे, आता छान असा गोळा याचा मळायचा. आता बघू शकताय झालं आहे आता हे. आता एवढ्या याला मला एक ग्लास पाणी लागलं आहे. आता याच्यात याच्यावर आपण शेंगदाण्याची चटणी बनवू ना तोपर्यंत याला झाकून ठेवायचं आहे. आता इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतले, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता तुम्हाला जर मी सांगितले पहिलेच की उपवासासाठी जर नसेल करायचं तर तुम्ही याच्यात पण जिरे, कोथिंबीर टाकू शकता. आता उपवासासाठी करायचं म्हटल्यावर याच्यात फक्त मिरची आणि मीठ आणि पाणी टाकून मी पिसून घेणार आहे. आणि याला फोडणी न देता असंही खाऊ शकता. तर मी फोडणी देणार नाही आज या चटणीला, अशीच खाणार आहे. तर बघू शकता मी चटणी पण करून घेतली आणि इथे पीठ पण झालेलं आहे साबुदाण्याचं. आता याला याला लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे काय करायचं, मी पोळपाट घेतला आहे.
आणि पोळपाटाला ना थोडंसं तूप लावायचं आणि लाटण्याला पण थोडं तूप लावायचं. तूप लावल्याने काय होईल ना, हे चिपकणार नाही त्याला. आणि तुम्हाला जर तूप नसेल लावायचं लाटण्याला पोळपाटाला तर तुम्ही काय करायचं, प्लास्टिकची पिशवी असते ना ती धुवून स्वच्छ करून त्याच्यावर पण डायरेक्ट लाटू शकता थोडंसं तूप लावून. आता मी ते खाली थोडं तूप लावलं आहे आणि याला आता मी चपातीसारखं लाटून घेणार आहे. आता एक कडानी ना फाटणार आहे तर फाटू द्या, काही नाही. तर आपल्याला याला डब्याने गोल करायचं आहे नंतर. तसं सर्व लाटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती पातळ पाहिजे ते ना त्यानुसार तुम्ही लाटा. थोडी मीडियम मीडियमच ठेवा, नाही तर मग तुटण्याची शक्यता असते. जास्त पण पातळ लाटू नका. हे बघा, हे असं व्हिडिओ व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता मी एवढ्या पातळ लाटलेलं आहे. आणि असं तुमच्याकडे कुठला एखादा डबा असेल ना तर त्याने तुम्ही असं करू शकता. आता तुम्हाला जर मोठा पराठा बनवायचा असेल ना तर असा डबा जर तुमच्याकडे मोठा असेल ना तर एकदाच मोठी या साबुदाण्याच्या पिठाची पोळी लाटून तुम्ही मोठी मोठा पराठा पण बनवू शकता. आता माझ मी या डब्याने बनवत आहे म्हणून एवढा पराठा हा बनलेला आहे. आता बघू शकता झाला. आता इथे मी गॅसवर ना तवा ठेवला आहे आणि तवा थोडा गरम होऊ द्यायचा आहे आणि त्यावर हा पराठा टाकायचा आहे. आता छान याच्यावर तूप टाकून दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. हे लगेच भाजलं जातं, जास्त टाईम नाही लागत याला. आता साबुदाणा आपण बनवतो तेव्हा कसं वाफेवर लगेच तो शिजला जातो ना, तसाच हा पराठा पण वाफेवर लगेच भाजला जातो. जास्त नाही म्हणजे आपण जास्त नाही याला भाजायचं, थोडं भाजायचं, लगेच होऊन जातो. आता मी दोन्ही साईडने तूप लावून याला खालीवरी करून अल्टीपलटी करून छान भाजून घेणार आहे. बघू शकता. आणि हा भाजला तरी असं वाटत नाही की हा भाजला आहे म्हणून. तर हा थोडासा असा रंग चेंज झाला ना याचा, तर समजून जायचं हा भाजलेला आहे पराठा. तर तुम्ही अशा प्रकारे ना नक्कीच करून बघा या नवरात्रीमध्ये. आता मी इथे दुसरा लगेच टाकून घेतला आहे. तुम्ही एकासोबतच आता दोन तीन असे पराठे याच्यावर भाजून घेऊ शकता, कारण तवा मोठा आहे आणि पराठे छोटे छोटे आहेत, त्यामुळे आप तुम्ही एकदाच दोन तीन पराठे भाजून घेऊ शकता. आता मी एकदाच हे दोन टाकले, त्याच्यानंतर मी तीन पराठे एकदाच भाजून घेणार आहे. तर माझा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि आवडला असल्यास एक सबस्क्राईब तर नक्कीच करा. आता इथे मी छान आलटीपलटी करून सर्व साबुदाण्याचे पराठे मी करून घेत आहे. आता नवरात्रीमध्ये आपण अनेक प्रकारचे उपवासाचे पदार्थ बनवत असतो, पण एकदा अशा प्रकारे नक्कीच बनवून बघा, खूप छान लागतात हे पराठे आणि एकदम नरम पण होतात. आणि तुम्हाला अजून जर क्रिस्पी भाजायचे असेल, क्रिस्पी असे क्रंची जर पाहिजे असेल ना तर तुम्ही याला ना मंद आचेवर ना अजून जास्त टाईम भाजू शकता, मग एकदम हे अजून क्रंची लागतात. तर बघू शकता मी आता इथे तीन पराठे भाजून घेत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व भाजून घेत आहे. आता मी ना याला शेंगदाण्याची चटणी आणि दह्यासोबत सर्व करणार आहे. आता तुम्ही नुसतं शेंगदाण्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा नुसतं दह्यासोबत पण खाऊ शकता किंवा नुसतेच असेही खाऊ शकता, खूप छान लागतात. आता इथे मी सर्व हे खुर खरपूस भाजून घेणार आहे.
आता हे भाजलेले आहेत, मी याला काढून घेते आणि एका ताटात सर्व करून घेते. बघू शकता एवढे पराठे झालेत ते दीड वाटी साबुदाण्यामध्ये. बघू शकता किती नरम झाले ते बघा, आणि एकदम नरम आणि चवीला पण तेवढे छान लागत आहेत. आणि हे उपवासासाठी नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर इथे मी आता संग शेंगदाण्याची चटणी आणि थोडंसं दही घेतलं आहे. आता माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.